आता हे समोर व्हाईट होतंय ना, आता हे कसं काढणार आपण?
वाईट ना, ते एसीचं ते गरम काय?
कसं करणार? येत आहे, कसं करणार याच्यात?
होय.
एसी चालू झाली आता तर.
गरमचं कुठलं आहे ते? म्हणजे आता ते गरम वापरायचं.
हे काय एक दोन तीन चार, याच्याने फक्त स्पीड वाढते एसीची, किती पाहिजे हवा.
जी स्पीड वाढते.
दिसलं?
जी स्पीड.
हे दिसतंय का?
हां.
याला इकडं फिरवायचं, मग गरम हवा येते. हीच हवा गरम येईल, जी थंड येत होती ना, गरम आली का?
गरम. हा.
आली ना? इथं थंडी हवा येईल. तर तीच हवा बघा थंडी झाली. पण याला फिरवताना हे दिसतंय एक आणि दोन. इथं काय लिहिलंय बघा, यूज विथ, म्हणजे याला यूज करायचं. याला हे बटन दिसतंय, इथं फिरवायचं. इथं फिरवल्याने काय होतं, हे दिसतंय बाण आतल्यात फिरलाय, हा बाण बाहेरून येतोय. याचा अर्थ असा आहे, हे दिसतंय हवा, हवा आतल्या आत फिरते.
ते निघून जाते.
हम्म? नाही, आता एसी, घरची एसी कशी असते तसं घरच्या एसी सारखं. जर आतली हवा आहे ना, ते आतल्या आतच फिरत राहील. मग ती हवा आता आपण श्वास घेतोय, ती गरम झाली, मग आपल्या हवेमुळे हे वाईट होतंय सगळं. समजलं?
थंड हवेमुळे.
हां, हे चिपकतंय ना तिकडे जाऊन, आपण जे श्वास घेतोय ते इथे चिपकतंय, म्हणून ते वाईट होतंय. आता त्याला काढायला आपण काय करणार, यूज विथ लिहिलंय, म्हणजे याला आपण जी वापरलेली हवा आहे ही आता नको, याला इथं केलं, मग आता नवीन हवा पाहिजे आपल्याला. मग आपलं ती गॅलरी उघडी होईल समोरची आणि नवीन हवा येईल आतमध्ये आपल्या गाडीत. बाहेरची हवा, आतली हवा बाहेर, बाहेरची हवा आतमध्ये, मग फ्रेश एअर आलं. मग तीच हवा इकडं द्यायची. इथं कसे देणार, हे दिसतंय हा बाण कुठे आहे? माणसावर, म्हणजे आपल्याला हवा येणार. आपल्याला पाहिजे का हवा? नाही. हे पायात आणि आपल्यावर, इथं पायात आणि आपल्यावर पाहिजे का हवा? नाही. हे कुठे आहे? पायात, म्हणजे पायात हवा पाहिजे का आपल्याला? नाही. हे कुठे? पायात आणि काचेवर.
अच्छा.
आता ना पायात पाहिजे ना एकदम प- काचेवर पाहिजे, पण पूर्ण पाहिजे. हे दिसतंय यूज विथ लिहिलंय, त्याच्यानंतर हे दिलंय, म्हणजे नवीन हवा घ्या आणि त्याच्यानंतर काचेला द्या. समजलं? त्याचा अर्थ आहे आपण पहिले नवीन हवा आतमध्ये घ्या बाहेरून, त्याच्यानंतर काचेला पाठवा तुम्ही.
हे हे फिरवायचे.
हां, याला नाही.
नाही.
आता तुम्ही पाहिजे तर ना दोन सिस्टम आहे बघा. याला असं फिरवलं आणि याला फिरवलं तरी काच क्लीन होते. झाली का बघा, झाली ना? हां, पण याला आपण जास्त वेळ नाही करू शकत.
हे
हां, ए सीवर ए सीवर पण क्लीन झाली ना.
ए एसी बंद आहे का चालू आहे? चालू आहे.
आता बंद आहे.
एसी बंद.
हे इथं आलं म्हणजे बंद आहे. हा बाण दिसतोय ना, बंदला आलं म्हणजे बंद. आपण ए सीची पण हवा देऊ शकतो त्याला, पण ए सीची नाही द्यायची जास्त.
थंड होईल ते हे होईल ना ते मग दुखार बसेल.
हां, पहिले स्टार्टिंगला तर चांगलं होईल, मग जास्त वेळ तुम्ही दिली ना मग खालून दुसरं पाणी पकडायला लागेल, पाणी जमा होतं तिकडं, समजलं? म्हणून काचेवर देताना आणि सेट करायला सांगितले ना, माहिती आहे ना तुम्हाला, इथं या काचेला पण हवा पाहिजे बरोबर, समजलं? आता याला गरमवर सेट करा. आता समोर बघा, पहिले हे काच क्लिअर करायची. झाली गरम हवाने पण, पण गरम हवाचं टेन्शन नाही, जास्त वेळ असलं तरी काय फरक नाही पडत त्याला. क्लिअर झालं, त्याच्यानंतर परत त्याला असं फिरवायचं. आता हे क्लिअर होईल बघा, बघितलं असं. मग परत असं करून पाहिजे तर ए सी चालू करू शकता आता. पण याला नंतर तुम्ही असं करायचं, नाहीतर ते असंच राहील आपली.
एसी चालू.
हां, कंटिन्यू मग राहील. हां, आतमध्ये कंटिन्यू चालू राहील, मग आपलं पेट्रोल जास्त खाईल गाडी. समजलं? न्यूट्रल आहे गाडीत. हे समजलं ना कसं करायचं? वाईट झालं तर
हे बाजूला गेला, इकडे आलं की हे बंद झाला.
हं, असं बंद.
हे बंद झाला म्हणजे आता फक्त एसी चालू आहे.
आपल्याला हवा थंडी पाहिजे.
चालू आहे इथे, फक्त एसी चालू झाली, एसी चालू झाली. मग एसी नको असेल तर हे बंद केलं, बंद केलं. आता ह्याची जर हे चालू करायचं, हे फिरवायचं असं ना, आणि हे इथे घ्यायचे, हे इथं घेतला,
हं. जोरात फिरायचं, जोरात. अजून हा बाण दिसतोय का?
हां, ते घ्या.
हा पूर्ण असा खाली आला पाहिजे.
खाली आला, इथे घेतलं
असा हा इथं आला पाहिजे तेव्हाच. आणि हे मीडियम मध्ये मग इथं आला,
खाली आला तो. त्याच्यानंतर मग हे
असं फिरायचं जोरात
की
जरा अजून असं. मग आता मग ए सी चालू केली, नंतर गरम हवा देईल तो तिथं.
नंतर मग एसी चालू करा,
समजलं? ओके, असं करायचं. फक्त याला इकडे फिरायचं लक्षात ठेवायचं. बाहेरचे चांगली हवा पाहिजे इथं, तीच हवा आतली वापरायची नाही. समजलं ना?
परत काय बंद करा.
हां, असं करायचं असतं याला. आता त्याला बरोबर करायचं असते. समजलं ना? असं असतंय. ओके.
आता पाऊस पडतोय ना आपला, इथं वायपर फिरतंय आपलं कंटिन्यू. तर एकदम जास्त पाऊस पडत असेल, कधी कधी पूर्णच वाईट होतं इथं, समज. तर काय करणार आपण, हे बटन दिसतंय, याला दाबून ठेवायचा. तिथं दोन्ही लाईट लागल्या बघा इंडिकेटरच्या, दिसतायत समोर इथं.
पाठीमागं समोर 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 हा.
मग काय होतं याच्याने,
मागच्या वेळी समोर चढतोय पाऊस.
हम्म, आपली गाडी आहे ना ती दुसऱ्यांना दिसून येईल. एकदम कधी कधी एकदम वाईट होतं ना, तर समोरचा रस्ता पूर्ण बंद होतो दिसायचा. हम्म? तेव्हा फक्त लाईट दिसेल तुम्हाला, म्हणून ती लाईट येल्लो देतात का, येल्लो लांबून दिसतं एकदम. कधी ती पट्टी पण बघितलं ना, लाल आणि येल्लो मध्ये देतात टी आर गाड्यांना, कारण ते एकदा लाईट पडली ना ते लांबून दिसतं, म्हणून ही लाईट येल्लो असते. कळलं?
रेडिओ.
हां, रेडियम बघितले ना, असं याच्यासाठी देतात ते, कारण हे कलर लांबून दिसतात तुम्हाला, समजलं ना. म्हणून असं लावून जायचं, दुसऱ्याला दिसन दिसणार तरी तुमची गाडी. नवीन रस्ता नाही दिसत, लाईट तरी दिसतेत ना.